नमस्कार. आपल्याला अभ्यासक्रमातील लिंगभाव हा घटक क्रमांक 3 आपल्याला अभ्यासायचा आहे. तर त्याच्यामध्ये जो पहिला मुद्दा आहे, त्याच्यातला पहिला उपघटक जो आहे तो आहे माध्यमिक स्तरावरील पाठ्यपुस्तकामधला किंवा आशयातला लिंगभाव कसा आहे आणि एकूणच लिंगभाव जेंडर इक्वॅलिटी निर्माण करण्यासाठी आपल्याला वर्ग व्यवस्थापनात किंवा वर्गातली शिस्त किंवा एकूण जे अध्यापनशास्त्र आहे, ज्याला पेडॅगॉगी म्हणतो आपण, त्या एकूण प्रक्रियेमध्ये आपल्याला जेंडरचा सहभाग कसा करता येईल या दृष्टीनं आपल्याला विचार करायचा आहे. तर आपण सुरुवात करू. पहिल्यांदा लिंग समभाव किंवा ज्याला जेंडर इक्वॅलिटी म्हणतात ती काय आहे आणि ते निर्माण करण्याचं साधन म्हणून आपल्याला एकूण अभ्यासक्रमाकडं, पाठ्यपुस्तकाकडं किंवा एकूण शिक्षण प्रक्रियेकडं बघावं लागणार आहे. आता लिंग समभाव निर्माण करण्याचं एक प्रमुख साधन म्हणून आणि असे खूप सारे प्रश्न या स्वरूपाचे येतात की लिंग समभाव निर्माण करण्याचं प्रमुख साधन शिक्षण कसं आहे किंवा शिक्षणातून आपल्याला लिंग समभाव कसा निर्माण करता येतो, शिक्षणाची जी एकूण प्रक्रिया आहे ज्याच्यामध्ये अभ्यासक्रम येतात, त्याच्यामध्ये पाठ्यपुस्तकं येतात, शिक्षणाचं प्रशिक्षण येतं किंवा एकूण प्रक्रिया जी आहे, प्रशासन जे आहे, याच्यामध्ये आपल्याला या माध्यमातून लिंग समभाव कसा निर्माण करता येईल हे आपल्याला इथं अभ्यासायचं आहे. आता हे अभ्यासताना आपल्याला काय काय गोष्टी बघाव्या लागतील बघा. तर माध्यमिक स्तरावरील पाठ्यपुस्तक जे आहे आणि त्या पाठ्यपुस्तकातला जो आशय आहे त्या आशयामधून लिंगभाव किंवा लिंग समानता, जेंडर इक्वॅलिटी, लिंगभावा दृष्टिकोनाचा किंवा लिंगभावाचा दृष्टिकोन आपल्याला कसा विकसित करता येईल हे आपल्याला अभ्यासायचं आहे. तर अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तक यामधून किंवा स्त्री सबलीकरणाची उद्दिष्ट साध्य करण्यासाठी खरं तर all teacher and instruments will be trained as agent of woman empowerment असं 1992च्या कृती कार्य म्हणजे ॲक्शन प्लॅन जो झाला त्याच्यामध्ये म्हटलं होतं की वुमन एम्पॉवरमेंट निर्माण करण्यामध्ये किंवा आपल्याला हे म्हणता येईल की एकूण ही प्रक्रिया जी आहे, ऑल टीचर अँड इन्स्ट्रुमेंट, म्हणजे सगळे शिक्षक आणि त्याची सगळी निगडीत जी साधनं आहेत ती काय आहेत, खऱ्या अर्थाने एजंट किंवा एक प्रतिनिधी म्हणून काम करत आहेत असं कृती कार्यक्रमात म्हटलेलं आहे. आता त्यामुळे अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तक यांच्या माध्यमातून लिंग समभाव निर्मितीसाठी शिक्षकांना या संबंधानं निश्चित असं मार्गदर्शन शिक्षकांना आणि तुम्ही जे होणारे उद्याचे शिक्षक आहेत त्यांना होणं गरजेचं आहे, या दृष्टीनं हा विचार इथं करायचा आहे. आता आपण वेगवेगळे विषय आणि त्या विषयांच्या मधून लिंग समभाव निर्माण करण्यासाठी किंवा जेंडर इक्वॅलिटी निर्माण करण्यासाठी एक शिक्षकाची भूमिका कशी असली पाहिजे, कारण हा प्रश्न मी तुम्हाला सांगितलाय महत्वाचा आहे. शिक्षक एक प्रतिनिधी आहे, शिक्षकाची भूमिका कशी कशी आहे हा प्रश्न येतो आणि हा मोठा प्रश्न 10 मार्कांचा दीर्घोत्तरी प्रश्न असतो. तर प्रत्येक विषयामधून जेंडर इक्वॅलिटी, लिंग समभाव निर्माण करण्यामध्ये शिक्षकाची भूमिका आपल्याला विचारात घ्यायची आहे. आता या अनुषंगानं आपल्याला पहिल्यांदा भाषा विषयाचं अध्यापन करताना काय करावं शिक्षकानं, भाषा विषयाचा शिक्षक काय करू शकतो, तर त्यानं पहिल्यांदा वेगवेगळं श्रवण आणि वाचन ज्या या भाषेच्या 4 क्षमता आहेत यांच्या क्षेत्रात त्यानं गाणी, गोष्टी किंवा अन्य मजकूर जो त्यांना सांगणार आहे याच्यामध्ये मुलं आणि मुलींना त्यानं समान प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. म्हणजे विशिष्ट गाणं किंवा विशिष्ट वाचन एका मुलीनंच केलं पाहिजे, मुलानंच केलं पाहिजे असा दुजाभाव त्यानं करता कामा नये. त्याचबरोबर स्त्रियांच्या परंपरागत भूमिकांचं वर्णन त्यानं टाळलं पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळेला शिक्षकच शिकवत असताना स्त्री म्हणजे कशी कमकुवत आहे, स्त्री म्हणजे कशी भित्री आहे, अशा पद्धतीचं वर्णन किंवा त्यानं तितका धाडसपणा स्त्रीनं करणं गरजेचं नाही, अशा काही भूमिका त्यानं मांडू नयेत. तर स्त्रियांचं परंपरागत वर्णन त्यानं टाळून त्याही धाडशी असू शकतात, त्यांच्यामध्येही आत्मविश्वास असतो, त्याही स्वावलंबी असतात, या गोष्टी जाणीवपूर्वक भाषा विषयाचं अध्यापन करताना त्यानं करणं गरजेचं आहे. म्हणजे स्त्री किंवा पुरुष म्हणून काही ज्या काय म्हणता येईल आपल्याला त्याचे गुणवर्णन शिक्षक करताना स्त्रीला कमी लेखतो किंवा पुरुषाला अधिक समजतो, या गोष्टी त्याने टाळाव्यात. त्याचबरोबर मुलं घरकामात सहजपणे मदत करत आहेत, मुली घराबाहेरचं काम करत आहेत हे जाणीवपूर्वक सांगावं. म्हणजे हे लक्षात घ्या, तो सहजपणे हे सांगत असतो पण तो काय करत असतो, मुलांच्यावर एक प्रकारचा लिंग समभावाचा दृष्टिकोन त्यांच्यामध्ये निर्माण करत असतो. म्हणजे हे सांगताना मुलांनी घरातलं कोणतं कोणतं काम केलं, हे केलं, ते केलं, सहजपणे एक उदाहरण देतो त्यावेळेला तो सांगत असेल की मूल त्या घरातला असा दीपक नावाचा मुलगा आहे जो झाडू करतो, आईला भांडी घासण्यासाठी मदत करतो, जेवण करण्यासाठी मदत करतो, ही गोष्ट सांगतो. आणि मुलगी त्यातली आशा नावाची मुलगी आहे जी घराबाहेर जाऊन घराच्या बाहेरची सगळी कामं करते किंवा चार पाहुण्यांना भेटायचं आहे, चार लोकांना भेटायचं, ती भेटून येते. ही गोष्ट जाणीवपूर्वक सांगावी. म्हणजे कामाची वर्गवारी आपल्याला मुलगा किंवा मुलगी अशी केली नाही हे शिक्षकांनी मुलांच्या मध्ये प्रतिबिंबित करावं. भाषा विषयाचा शिक्षक स्त्री पुरुष भेदभाव रहित असावा. म्हणजे त्यानं नकारात्मक विशेषण, म्हणजे विशेष करून जे स्त्री अशीच असली पाहिजे, तिनं मोठ्या आवाजात बोलायचं नसतं, अशी नकारात्मक विशेषणाचा वापर त्यानं करू नये, हे भाषा विषयाच्या शिक्षकाचं काम आहे. त्याचबरोबर एकमेकांशी बोलताना नम्रपणे हळूवार बोलावं. हे म्हणजे मुलगा आणि मुलगी हे दोन नाती कसे आहेत, यांच्याशी एकमेकांशी कसं बोलावं हे त्यांना शिकवणं गरजेचं आहे. निबंध लेखन, पत्रलेखन हे भाषेशी संबंधित असे काही कृती आहेत, त्यासाठी त्यांना विषय देताना सुद्धा कसे द्यावेत, तर निबंध लेखनात की विशिष्ट अशी कर्तबगार स्त्री आहे तर तिच्या विषयावर निबंध लिहा. पत्रलेखनासाठी सुद्धा देताना विषय एक तुमची बहीण आहे, जी बहीण काय करते, सैन्यामध्ये भरती झालेली आहे आणि तिला आता तुम्हाला पत्र लिहायचं आहे. याच्यातून काय प्रतिबिंबित होतं, अरे मुली पण सैन्यात भरती होऊ शकतात, अरे मुलीही बाहेर जाऊन काम करू शकतात आणि तिला पत्र लिहायचं आहे. म्हणजे पूर्वीचे विषय बघा, बऱ्याच वेळा पत्रलेखनाचा विषय काय असायचे, कोणतरी पुरुष बाहेर काम करतोय आणि स्त्री त्याला पत्र लिहिते. पण आता हे बदललं पाहिजे, भाषा शिक्षकाला हे बदलता आलं पाहिजे. त्याचबरोबर देशाच्या विकास प्रक्रियेत स्त्रियांचा सहभाग कसा आहे, प्रत्येक ठिकाणी स्त्री कशी काम करते, ती कशा पद्धतीने देशाच्या विकासाला हातभार लावते हे पण समजून देता आलं पाहिजे. मुलं आणि मुली एकमेकांशी बोलत असताना उचित असे शब्द, योग्य शब्द वापरण्याबाबत सुद्धा काय केलं पाहिजे, भाषा शिक्षकांना भाषा कशी असली पाहिजे, मुला मुलींनी एकमेकांशी बोलताना कसे योग्य शब्द वापरावे ते समजावून देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कर्तबगार अशा ज्या स्त्रिया आहेत, ज्या महिला आहेत, स्थानिक परिसरातल्या असतील किंवा त्या जिल्हा स्तरावरल्या असतील, राज्यावरच्या, देश पातळीवरच्या असतील, या स्त्रियांची माहिती सूचना फलकावर त्यांनी लावायला पाहिजे. पत्रलेखनासाठी मी म्हटलं तसं पुढील विषय देता येईल. तुमची मोठी बहीण जिल्ह्याच्या गावी वैद्यकीय शिक्षण घेत आहे आणि तिला पत्र लिहा. तर अशा स्वरूपाचं काम भाषा शिक्षकाचं आहे. हे जसं भाषा शिक्षकाचं काम आहे तसं गणित शिक्षकानं सुद्धा काय केलं पाहिजे, तर गणित शिक्षकाचं सुद्धा शाब्दिक उदाहरणाद्वारे त्यानं लिंग समभाव प्रस्थापित करावा. म्हणजे उदाहरण इथे मी दिले बघा, आईला स्वयंपाकासाठी 1.5 तास वेळ लागतो, नंतरच्या आवरण्यासाठी 1.5 तास वेळ लागतो, तर आईला किती वेळ काम करावं लागतं आणि हेच काम काय केलं, हेच काम दोघांनी मिळून केलं, घरातले पती पत्नी या दोघांनी मिळून केलं तर किती वेळात होऊ शकतं. म्हणजे याच्यातून एकतर शाब्दिक उदाहरण आहे, पण हेही प्रतिबिंबित होतं की मिळून काम करणं कसं गरजेचं आहे. छोट्या आणि मोठ्या कुटुंबाचे फायदे हे आपल्याला गणित शिक्षकांना समजावून सांगितले पाहिजेत. त्याचबरोबर सांख्यिकी माहिती गोळा करताना मुलांना आणि मुलींना समान असं संधी द्यायला पाहिजे. सांख्यिकी माहिती मुलं आणि मुलींच्या क्षेत्रातली संबंधित असली पाहिजे. म्हणजे फक्त मुलं प्रगती करतात किंवा फक्त मुलीच मागं आहेत असं न सांगता दोघंही कशी त्या क्षेत्रामध्ये प्रगती करत आहेत हे सांख्यिकी माहितीच्या द्वारे आपल्याला समजावून सांगता आलं पाहिजे. त्याचबरोबर गणित विषयाचा शिक्षकाबरोबर विज्ञान विषयाच्या शिक्षकाची सुद्धा एक विशिष्ट भूमिका आहे. त्याची भूमिका काय असली पाहिजे, तर स्त्री पुरुष यांच्यातले म्हणजे आपल्याला स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये समानता कशी आहे, तर कान, नाक, डोळे, मेंदू, हृदय या सगळ्या गोष्टी स्त्री आणि पुरुषांना समान आहेत. पण फक्त स्त्री आणि पुरुषामध्ये फरक कोणत्या गोष्टींचा आहे, तर जीवशास्त्रीय गोष्टींचा आहे. आणि हा खरं तर निर्माण करणाऱ्या माणसानं किंवा निर्माण करणारी जी शक्ती आहे तिनं स्त्री पुरुषामध्ये कुठलाही वेगळा फरक केला नाही. या दोन अवयवांचा किंवा एक विशिष्ट जीवशास्त्रीय फरक सोडून कुठलाही फरक केला नाही, तर माणूस यामध्ये फरक करतो हे विज्ञानाच्या शिक्षकाला समजावून सांगता आलं पाहिजे. त्याचबरोबर वेगवेगळे स्रोत आहेत, मग नैसर्गिक स्रोत आहेत, इंधन शक्तीचे स्रोत आहेत, यांचा काटकसरीनं वापर करण्याची जबाबदारी फक्त स्त्रीची किंवा फक्त पुरुषाची नाही, ही दोघांची आहे, हे विज्ञान शिक्षकाला समजावून सांगता आलं पाहिजे. त्याचबरोबर स्त्री पुरुषांना समान हक्क निसर्गात उपलब्ध आहे. म्हणजे निसर्गातली कुठलीही गोष्ट, कुठलंही झाड, कुठलंही फळ असं म्हणतं का हे स्त्री आहेस तू हात लावायचा नाही, पुरुष आहेस म्हणून तूच ते खायचं, असं नाहीये. म्हणजे निसर्गानं जर हा भेद केलेला नाहीये तर माणूस हा भेद का करू शकतो? याबद्दलची जाणीव जागृती कुणी करून देणं गरजेचं आहे? विज्ञान शिक्षकानं करून देणं गरजेचं आहे. हे जसं विज्ञान शिक्षकाचं काम आहे तसंच विज्ञान शिक्षक काय करू शकतो? समाजाच्या विकासात, पर्यायानं राष्ट्र विकासात पुरुष आणि स्त्रीचा समान सहभाग कसा आहे आणि त्यांना समान संधीची गरज कशी आहे हे पटवून त्याला देता आलं पाहिजे. लोकसंख्या वाढल्यामुळं प्रश्न जे निर्माण होतात ते दोघांच्या संदर्भात निर्माण होतात आणि ते कंट्रोल करण्याचा अधिकार दोघांना आहे, दोघांची तितकीच जबाबदारी आहे हे आपल्याला समजावून देता आलं पाहिजे. शारीरिक वाढ होण्यासाठी म्हणजे बऱ्याच वेळेला आता हे घरात आपल्याला होताना दिसतं, विशेष करून मुलाला चांगलं चांगलं अन्न, दूध किंवा जे महत्वाचे पदार्थ आहेत शक्तिवर्धक ते मुलाला दिले जातात, मुलीला तशी गरज नाही असं समजावून सांगितलं जातं. पण खरं तर विज्ञानानं हे समजावून दिलं पाहिजे की शारीरिक वाढ ही दोघांची होणार असते, दोघांनाही तितकंच सात्विक किंवा पौष्टिक आहार, तितक्याच पुरेसं आहार हे मिळालं पाहिजे. हे विज्ञानानं समजावून देण्याची गरज आपल्याला इथं एक विज्ञान शिक्षकाची जबाबदारी आहे. त्याचबरोबर माणसाचं आरोग्य स्वच्छतेवर अवलंबून आहे आणि त्यामुळं साफसफाईचं काम फक्त स्त्रीनंच करावं का? घर साफ करायचं आहे, सगळी साफसफाई करायची आहे, लोटायचं आहे, झाडायचं आहे, हे काम फक्त स्त्रीचं असता कामा नये, कारण साफसफाईचे फायदे दोघांना होणार आहेत. तर साफसफाई मिळून करणं गरजेचे आहे आणि त्यामुळे ते दोघांचं काम आहे हे मुलांना आपल्याला पटवून देता आलं पाहिजे. ही विज्ञान शिक्षकाची जबाबदारी आहे. आणि मग अशातूनच खऱ्या अर्थानं लिंग समभाव निर्मिती, जेंडर इक्वॅलिटीची निर्मिती होऊ शकते. त्यानंतर सामाजिक शास्त्र विषयाचं अध्यापन करताना म्हणजे जसा मी आता भाषा शिक्षक, गणित शिक्षक, विज्ञान शिक्षक, तसाच पुढे जाऊन सामाजिक शास्त्राचं अध्यापन करणारा शिक्षक म्हणजे जो इतिहासाचं, भूगोलाचं अध्यापन करतो, त्यानंही आधुनिक संस्कृतीचा पायाभरणी, प्रबोधन युगात, क्रांती युगातलं स्त्री पुरुषांचं योगदान काय आहे, म्हणजे इतिहास आपल्याला साक्ष देतो की इतिहासामध्ये जिथं जिथं क्रांती झाली आहे, जिथं जिथं स्वातंत्र्याचा लढा झालेला आहे, त्या प्रत्येक ठिकाणी फक्त पुरुषच लढलेला नाहीये, तर स्त्रीचंही योगदान तितकंच महत्वाचं आहे. हे सामाजिक शास्त्रांना आपल्याला पटवून देता आलं पाहिजे. स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास आपल्याला त्यामधलं स्त्रियांचं काम समजावून सांगता आलं पाहिजे. स्त्री पुरुषांनी निर्माण झालेल्या सुधारणा ज्या समाजामध्ये झाल्या त्याच्यामध्ये फक्त स्त्री किंवा फक्त पुरुष काम करत नाही, तर दोघे मिळून. आणि यासाठीच उत्तम उदाहरण आपल्याला सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंचं आहे की दोघांनी मिळून काम केल्यामुळं खऱ्या अर्थानं हे स्त्री शिक्षणाची परंपरा किंवा एकूण शिक्षणाची परंपरा पुढे चालू लागली.
म्हणजे सामाजिक चळवळ असेल, सुधारणा असतील किंवा स्वातंत्र्याची चळवळ असेल, क्रांती असेल, या प्रत्येक ठिकाणी स्त्री आणि पुरुष समानतेनं काम करताना आपल्याला दिसतो. दोघांचे योगदान आहे हे सामाजिक शास्त्राच्या शिक्षकाला पटवून देता आलं पाहिजे. त्याचबरोबर समाजातले जे दुर्बल घटक आहेत आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं स्त्री येते, कारण आपण लिंग इक्वॅलिटी आणि लिंग इक्विटी हे शब्द ऐकलेले आहेत. इक्विटीमध्ये न्याय महत्वाचा आहे आणि त्या अर्थानं आपल्याला हे समजावून सांगता आलं पाहिजे स्त्री ही थोडीशी दुर्बल आहे का, कारण तिच्यावर सतत खूप वर्षापासून अन्याय होत आलाय, तिला खूप गोष्टींच्या पासून वंचित ठेवलेलं आहे आणि या न्यायासाठी म्हणून आपल्याला आता स्त्री सबलीकरणासाठी खास प्रयत्न करायचे आहेत, हे मुलांना आपल्याला समजावून सांगता आलं पाहिजे. म्हणजे यासाठी मी बऱ्याच वेळेला शाहू महाराजांनी ज्या वेळेला दुर्बल घटकांना किंवा अनुसूचित जाती जमातीच्या घटकांना कशा पद्धतीनं आरक्षण महत्वाचं आहे हे पटवून देण्यासाठी बऱ्याच वेळेला हे म्हणजे पागेतले घोडे जे आहेत त्या घोड्यांना मिळणारे चणे आहेत, या संदर्भात खूप वेळेला हे उदाहरण तुम्ही ऐकलेलं आहे. तर हे जसं पटवून दिलं तसं आपल्याला सामाजिक शास्त्राच्या शिक्षकाला सुद्धा दुर्बल आहे म्हणून स्त्रीला कशी मदत करणं गरजेचं आहे, तिच्या सबलीकरणासाठी कसा प्रयत्न करणं गरजेचं आहे, हे सामाजिक शास्त्राच्या शिक्षकानं पटवून दिलं पाहिजे. तसंच भारताचा एक नागरिक म्हणून आपली भूमिका काय असली पाहिजे, स्त्री पुरुषांची कर्तव्य ही कशी समान आहेत, कारण त्यांना अधिकार हा घटनेनं समान जर दिलेला असेल तर त्यांची कर्तव्य कशी समान आहेत आणि या अर्थानं त्यांना संधी पण समान मिळाली पाहिजे, हे सामाजिक शास्त्राचा शिक्षक पटवून देऊ शकतो. संविधान आपल्याला सांगतं. त्याचबरोबर वाहतुकीच्या साधनांचा वापर मुलांप्रमाणे मुलीही करतात आणि ते सहजगत्या करू शकतात, ही ती त्यांचा अधिकार आहे, त्यांना तो हक्क आहे, हे आपल्याला पटवून दिला आलं पाहिजे. त्याचबरोबर राष्ट्राच्या आर्थिक विकासामध्ये स्त्रियांचं योगदान कसं आहे हे उदाहरणानं आपल्याला सांगता आलं पाहिजे. स्त्री बऱ्याच वेळेला बऱ्याच गृहिणी आहेत, पण त्या गृहिणींच्या कामाला महत्व नाही आहे. पण तुम्हाला हे माहित असेल, ज्यावेळेला जेंडर ऑडिट केलं जातं, म्हणजे जसं आपल्याला आर्थिक ऑडिट असतं, ताळेबंद असतो, तसं जेंडरचं सुद्धा ऑडिट असतं. या ऑडिटमध्ये खऱ्या अर्थानं स्त्री घरकाम करते त्या कामाला सुद्धा एक विशिष्ट व्हॅल्यू आहे. म्हणजे जर आपण असं धरून चला ना की स्त्री ही कमवते आणि पुरुषही कमवत आहे, म्हणजे ते बाहेर काम करतायत आणि घरातलं काम आपल्याला आता कुणाला तरी विशिष्ट एका व्यक्तीला द्यायचं आहे, तर त्याच्यासाठी कितीतरी पैसे आपल्याला मोजावे लागतात आणि हे मोजावे लागणारे पैसे हे खरं तर जी घरात राहणारी स्त्री कोण आहे ती तिचे उत्पन्न असतं, ते तिचं एक प्रकारे ती करत असलेल्या कामाचं मूल्य आहे आणि हे मूल्य आपल्याला समजावून सांगावं लागतं. हे सामाजिक शास्त्राच्या शिक्षकाचं काम आहे.
त्याचबरोबर कला विषयाचं अध्यापन करणाऱ्या शिक्षकाची सुद्धा महत्वाची भूमिका आपल्याला इथं सांगता येईल. कला विषयाचं अध्यापन जो करतो त्यानं कला ही आत्मप्रगटीकरणासाठी आहे. कला ही कशासाठी आत्मप्रगटीकरण करत असते किंवा स्वतः जे कला आहेत, दडलेल्या ज्या कला आहेत त्या सांगण्याचं काम करत असते आणि हा अधिकार स्त्री पुरुषांना दोघांनाही समान आहे हे आपल्याला पटवून देता आलं पाहिजे. त्याचबरोबर पारंपरिक ज्या भूमिका आहेत त्या पारंपरिक भूमिका हे स्त्रियांची पारंपरिक भूमिका, स्त्री असंच काम करते, चित्रकारानं तसंच काही भूमिका त्या कला शिक्षकानं सादर करू नयेत किंवा सांगू नयेत, तर त्याही पेक्षा आज स्त्रिया कसे वेगवेगळी वाहतुकीची साधनं चालवत आहेत, औद्योगिक क्षेत्रात काम करतायत, अशा काही गोष्टी त्यांना सांगाव्या. त्याचबरोबर कलेच्या माध्यमातून स्त्रियांना फक्त बऱ्याच वेळेला बऱ्याच आपण जाहिराती बघतो ज्याच्यामध्ये सेक्स सिम्बॉल म्हणून स्त्रीचा उल्लेख केला जातो, म्हणजे तिचं फक्त अंग प्रदर्शन करण्यासाठी स्त्रियांना तिथं आणलं जातं. हे टाळलं पाहिजे आणि हे कला शिक्षकाचं काम आहे की कला ही अशी असत नाही आपल्याला सांगता आलं पाहिजे. त्याचबरोबर मुखवटे बनवणे, लाकूड कोरीव काम करणे, शाळेच्या भिंती सजवणे, या सगळ्या कामांच्या मध्ये स्त्री आणि पुरुषांना दोघांनाही तिथं सहभागी करून घेतलं पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळेला विशिष्ट काम हे स्त्रियांचं, म्हणजे विणकाम करणं हे स्त्रियांचं काम आहे, तिथं पुरुषांनी ते काम शिकायचं नसतं किंवा शिकवलं जात नाही. तर कला शिक्षकाची जबाबदारी आहे की विणकाम कोणतंही काम असेल ते कधीही विभागून न देता ते दोघांना मिळून देण्याचे काम किंवा ते समजावून देण्याचं काम कला शिक्षकाचं आहे. त्याचबरोबर कार्यानुभव विषयाचं जे अध्यापन करणारे शिक्षक आहेत त्यांची भूमिका फार महत्वाची आहे की वेगवेगळे सामूहिक काम करताना दोघांना कशा समान जबाबदाऱ्या वाटून दिल्या जातात. समाजामधले जे उत्पादक कामासंबंधीची माहिती गोळा करत असताना विविध ठिकाणी कार्यालयात, फॅक्टरीत किती स्त्रिया काम करतात, कोणकोणत्या प्रकारचं काम करतात, त्या सगळ्या संदर्भाची माहिती गोळा करण्याची जबाबदारी मुलांच्यावर द्यावी आणि त्याच्यातून त्यांना समजावून द्यावं की स्त्रिया सुद्धा आता वेगवेगळ्या ठिकाणी कसं काम करतायत. त्याचबरोबर विविध महत्वाच्या जबाबदाऱ्या कशा स्त्रिया पार पाडत आहेत, त्यामध्ये स्त्री आणि पुरुषांना कशी समानता आहे, कसे एकत्र मिळून ते काम करतायत, अशी काही उदाहरणं आपल्याला देता आली पाहिजेत. त्याचबरोबर स्त्री पुरुष यांच्या किंवा सर्वच मानवी घटकांच्या आपापसातील सहकार्याचं, समजूतदारपणामुळं कामं अधिक नीटनेटकी कसं होतात, कमी वेळेत कशी होतात, कमी श्रमात कशी होतात, हे उदाहरणातून खरं तर कार्यानुभवाच्या शिक्षकांना दाखवून दिलं पाहिजे. ही जबाबदारी त्या शिक्षकाची आहे हे आपल्याला इथं लक्षात येईल. त्याचबरोबर हे जशी शिक्षकाची जबाबदारी आपण सांगितली, कारण प्रश्न हा येताना शिक्षक म्हणून त्याची जबाबदारी काय आहे, त्याचबरोबर शिक्षकानं वर्ग व्यवस्थापन करताना, शिस्तीचं पालन शिकवताना किंवा आपण एकूण अध्यापनशास्त्र समजावून सांगत असताना किंवा अध्यापनशास्त्राचा अवलंब करत असताना शिक्षकाची जबाबदारी आपल्याला इथं सांगता आली पाहिजे. म्हणजे विशिष्ट विषयाच्या शिक्षकाची जबाबदारी तशी आहे, तसं वर्ग व्यवस्थापनात सुद्धा आणि अध्यापनशास्त्र म्हणून जे पेडॉलॉजी आहे, तुम्ही जे अध्यापन करताय त्याचं जे एक विशिष्ट शास्त्र आहे त्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला विचार इथं करावा लागेल. तर व्यापक दृष्टिकोनातून विचार केल्यास वर्गात दोन प्रकारच्या वातावरण निर्मितीची आवश्यकता, म्हणजे वातावरण निर्माण करावं लागतं आपल्याला. आपण प्रस्तावनांच्या मधून आपण एखादी गोष्ट सांगून वातावरण निर्मिती करत असतो. आता तुम्ही वेगवेगळे पाठ घेता आणि त्यामुळे वातावरण निर्मिती तुम्ही करत असताय वर्गात. तर भौतिक वातावरणामध्ये काय काय असतं, तर वर्ग खोल्यांचा आकार कसा आहे, तिथलं बसायची व्यवस्था कशी आहे, वायुविजन म्हणजे वारा व्यवस्थित खेळता आहे काय, प्रकाश व्यवस्थित आहे काय, सगळी साधनं पुरेशी आहेत काय, हे काय झालं किंवा जे काय लागणार आहे शिकवण्यासाठी शिकण्यासाठी ती सगळी साधनं म्हणजे भौतिक वातावरण. आणि सामाजिक वातावरणामध्ये काय येतं, सामाजिक वातावरणामध्ये येतं शिक्षक आणि विद्यार्थ्याचा संबंध कसा आहे, विद्यार्थी आणि विद्यार्थी म्हणजे एक मुलगा एक मुलगी किंवा एक मुलगी दुसरी मुलगी, एक मुलगा दुसरा मुलगा यांचा संबंध कसा आहे, एकूण वर्गाचं समूह म्हणून तो गट जो आहे, एक वर्ग आहे, त्यांचं वर्तन, त्यांचा परस्पराशी संबंध, या सगळ्याचा विचार कशात येतो, सामाजिक वातावरणात येतो. म्हणजे भौतिक वातावरण आणि सामाजिक वातावरण. आता लिंगभावासाठी अनुकूल असं वातावरण तयार करण्याची जबाबदारी कुणाची आहे, शिक्षकाची आहे. आता यासाठी काय काय करता येईल, तर मुलं आणि मुलींना एकत्र बसण्यास प्रोत्साहन द्यायला लावे. म्हणजे बऱ्याच वेळेला आज आपल्याला माहिती आहे की दोन रांगा मुलींच्या, दोन रांगा मुलांच्या असं वेगवेगळी विभागणी केलेली असते. आता काय होतं, काही विशिष्ट कालावधीनंतर म्हणजे विशिष्ट इयत्तानंतर ही विभागणी वाढत जाते, पण पहिल्यांदा आपल्याला माहित आहे बऱ्याच वेळेला सहजपणे मुलं मुली एकत्र बसलेले असतात. तर ही शिक्षकांची जबाबदारी वाढत जाते की आपल्याला जर लिंग समभाव वाढवायचा असेल, जेंडर इक्वॅलिटी वाढवायची असेल किंवा जेंडर इक्वॅलिटी निर्माण करायची असेल तर हा मुलगा आणि मुलगी किंवा दोन या जातीमधला संबंध अधिकाधिक आपल्याला काय करता येईल, दृढ करता येणं गरजेचं आहे किंवा तो जवळचा करता येणं गरजेचं आहे. पट क्रमांकानुसार बसण्याची व्यवस्था आपल्याला करता येईल, विद्यार्थ्यांना वर्गात मोकळेपणानं हालचाल करता येईल इतकं वातावरण, दोन ओळीमधला अंतर हे सहज राहील यासाठीची व्यवस्था करावी लागेल. किंवा प्रासंगिक अथवा चर्चेच्या वेळी मुलं आणि मुली समोरासमोर बसून चर्चा करतील, म्हणजे सहजपणे ते एकमेकांशी चर्चा करतील अशा प्रकारची व्यवस्था आपल्याला वर्ग खोल्यांच्या मध्ये करता आली पाहिजे. तर खऱ्या अर्थानं काय होईल, तसं वातावरण जेंडर इक्वॅलिटीसाठी वातावरण तयार करता येईल. त्याचबरोबर काय करता येईल, माहिती फलकांची जोडणी जी आहे, म्हणजे वेगवेगळे जे फलक लावले जातात वर्गात, त्यांची जोडणा कशी केली पाहिजे, मुलं आणि मुली सहजपणे ती माहिती वाचू शकतील अशा पद्धतीने त्यांची व्यवस्था केली पाहिजे. शिक्षकांनी वर्गात अध्यापन करताना लिंग समभाव, पक्षपात अथवा पारंपरिक गोष्टी, घटना विद्यार्थ्यांसमोर सादर करू नयेत, सांगू नयेत, तसे फलक पण लावू नयेत, या गोष्टी जाणीवपूर्वक शिक्षकांना करायला पाहिजेत. वर्गात मुलं आणि मुली एकमेकांच्या अध्ययन विचारांची देवाणघेवाण करू शकतील, म्हणजे सहजपणे बोलतील, संभाषण करू शकतील, दोघांची मतं एकमेकांना सांगू शकतील, दोघं मतांची देवाणघेवाण होऊ शकेल अशी व्यवस्था आपल्याला करावी लागेल. तरच खऱ्या अर्थानं योग्य असं वातावरण त्या वर्गाचं असेल असं आपल्याला सांगता येईल. वर्गातल्या आंतरक्रिया कशा झाल्या पाहिजेत, जसं वर्ग वातावरण आहे तसं वर्गातलं आंतरक्रिया, भाषा, विज्ञान, सामाजिक शास्त्र यासारख्या विविध विषयांचं अध्यापन करताना शिक्षकांनी मुलांना आणि मुलींना समान प्रश्न विचारावेत. प्रश्न विचारावेत याचा अर्थ काय, एक प्रकारे प्रश्नांची योजना जी आहे किंवा फक्त मुलांनाच हे प्रश्न विचारलेत, मुलींनाच हे प्रश्न विचारलेत अशी गोष्ट न करता दोघांनाही प्रश्नांची जी प्रश्न आपण विचारतो ते समानतेनं सगळ्यांना समान विचारले पाहिजेत. वर्गात जी मुलं मुली लाजाळू आहेत, कमी बोलतात, सहभागी होत नाहीत असे विद्यार्थी शोधून त्यांना सहभागी करून घेता आलं पाहिजे. स्वच्छतेचं काम असेल, सुशोभीकरणाचं काम असेल, हे फक्त मुलींनाच दिले म्हणजे बऱ्याच वेळेला आपण सहजपणे करतोय पण आपल्या लक्षात येत नाही. एक शिक्षक म्हणून झाडून काढायचं काम आहे, वर्ग पुसायचं काम आहे, तर ते मुलींना, आणि वर्गातलं मोठमोठे उंच चढून काही बोर्ड लावायचे ते काम मुलांना, अशी वर्गवारी करू नये. तर काय करावं, सगळं काम सगळ्यांना वाटून द्यावं, ज्यामुळं जेंडर इक्वॅलिटी निर्माण व्हायला मदत होते. त्याचबरोबर मुला मुलींना दुसऱ्यांच्या विचाराचा आदर करण्यास, म्हणजे बऱ्याच वेळेला एखादं वर्गाचं वातावरणच असं असतं बघा, जिथं मुलींना किंमत दिली जात नाही, मुलींचे विचार विचारातच घेतले जात नाही, ते शिक्षकांच्याकडूनच चालत आलेलं असतं खरं तर.
असं असू नये की प्रत्येक मुलगी आणि प्रत्येक मुलगा महत्वाचा आहे, प्रत्येकाच्या विचारांना तिथं काय दिलं पाहिजे, महत्व दिलं पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी अपशब्द वापरू नयेत. म्हणजे कोणी मुलगी असेल किंवा मुलगा असेल, वर्गातील इतर मुलांपुढे एखाद्या मुलग्याचा किंवा मुलीचा अपमान होईल असं वर्तन शिक्षकाने टाळलं पाहिजे. बक्षीस अथवा पारितोषिक देताना लिंग समभाव विचारात घेऊन यशाचं कौतुक करावं. म्हणजे हे पण लक्षात ठेवा, मुलगीला बक्षीस देताना ते विशिष्ट तिला तशाच प्रकारचं बक्षीस द्यावं, मुलाला असं न करता खरं तर बक्षिसाची रक्कम किंवा बक्षिसाची वस्तू मुलगा आणि मुलगी असा भेदभाव न करता दिली पाहिजे. कौतुक ही तितक्याच क्षमतेनं झालं पाहिजे. वर्गात आणि वर्गाबाहेर मुलं आणि मुलींच्या मध्ये निरोगी स्पर्धा राहील. म्हणजे दोघांच्या मध्ये स्पर्धा ही निरोगी म्हणजे ज्याच्यामध्ये कुठलाही मुलगी म्हणून एक वेगळी स्पर्धा, मुलगा म्हणून वेगळी स्पर्धा अशी होता कामा नये. निकोप अशी स्पर्धा राहील यासाठी प्रोत्साहन वर्ग शिक्षकांनी किंवा शिक्षकांनी देणं गरजेचं आहे. चर्चा, नाट्यीकरण, बुद्धिमंथन, प्रकल्प, गटकार्य या सगळ्या पद्धतींचा वापर करावा. ज्याच्यात काय होतं, या गोष्टींच्यामुळं मुलगा आणि मुलगी सहजपणे एकमेकांशी संवाद करतात, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण करतात, एकमेकांचे विचार समजून घेतात, ज्याच्यामुळं खऱ्या अर्थानं लिंग समभावाकडं त्यांचा दृष्टिकोन विकसित व्हायला मदत होते. तर या गोष्टी आपल्याला वर्ग वातावरणासाठी कराव्या लागतील. म्हणजे एकूणच आपल्याला वर्ग वातावरण किंवा शिस्त किंवा वर्गातली अध्यापन पद्धती किंवा एकूण शिक्षकाची भूमिका कशा पद्धतीची असेल हे आपल्याला या प्रश्नामधून शिकता येणार आहे.